आजच्या पिढीमध्ये विचार क्षमता, संयम कमी होत चाललाय, त्यामुळे गुन्हेगारी आणि हिंसा वाढली आहे. त्यासाठी पालकांनी मुलांना शिवशाहू फुले आंबेडकर आणि मा जिजाऊ यांच्या चरित्राचे धडे द्यावेत आणि नव्या पिढीनंही जात, धर्म, पंथाच्या पलीकडे जाऊन महापुरुषांच्या वैचारिक शिकवणीप्रमाणे वाटचाल करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन गडहिंग्लजचे प्राध्यापक अशफाक मकानदार यांनी केलं. कोल्हापुरातील बहुजन माध्यमिक शिक्षक आणि सेवक सहकारी पतसंस्थेच्या वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्यात ते बोलत होते. कोल्हापुरातील बहुजन माध्यमिक शिक्षक आणि सेवक सहकारी पतसंस्थेचा सोहळा मुख्याध्यापक संघाच्या सभागृहात आज पार पडला. आमदार जयंत आसगावकर, शिक्षक नेते दादासाहेब लाड, गडहिंग्लजच्या जागृती कॉलेजचे प्राध्यापक अशफाक मकानदार यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. पतसंस्थेचे अध्यक्ष दिलीप वायदंडे यांनी पतसंस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला, तर पतसंस्थेच्या उपक्रमांची माहिती गटनेते रघुनाथ मांढरे यांनी दिली. त्यानंतर विविध वर्गातील गुणवंत विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवलेले विद्यार्थी, गुणवंत शिक्षक, मुख्याध्यापक आणि निवृत्त सभासदांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रमुख वक्ते प्राध्यापक अशफाक मकानदार यांनी आजचे विद्यार्थी, शिक्षण व्यवस्था आणि पालकांची जबाबदारी या विषयावर प्रभावी मनोगत व्यक्त केलं. नव्या पिढीमध्ये संयम, सहनशक्ती आणि विचार करण्याची क्षमता कमी होत चालली आहे. त्याला पालकांचं दुर्लक्ष आणि घरातील परिस्थिती कारणीभूत आहे. बालपणापासूनच मुलांवर शाहू फुले आंबेडकर आणि माता जिजाऊ यांचं चरित्र बिंबवण्याची गरज आहे. संपत्तीचा वारसा सोडण्यापेक्षा विचारांचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत नेण्याची जबाबदारी पालकांची आहे, असं प्रतिपादन प्राध्यापक अशफाक मकानदार यांनी केलं. दरम्यान शिक्षकांनी केवळ विद्यार्थ्यांना ज्ञानदान करून समाधान न मानता समाजासाठी वेळ देऊन विविध विधायक उपक्रम राबवावेत, असं आवाहन आमदार जयंत आसगावकर यांनी केलं. दादा लाड यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी पतसंस्थेचे उपाध्यक्ष विलास दुर्गाडे, समिती सदस्य नंदकुमार कांबळे, संचालक राहुल माणगावकर, रघुनाथ मांढरे, विकास कांबळे, योगेश भराळे, सुजाता भास्कर, बापू कांबळे, सुजाता देसाई, रवींद्र मोरे, संजय कांबळे, दत्तात्रय टिपुगडे, अण्णा पाटील, व्यवस्थापक बाबुराव साळोखे यांच्यासह शिक्षक, पालक उपस्थित होते.